प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात राजकीय पक्ष, कामगार संघटना, सामाजिक संघटना यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत ठाणे जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी व धर्मराज्य पक्ष तसेच ठाणे जिल्ह्यातील कार्यरत सर्व क्षेत्रातील कामगार संघटना, वीज कंपन्यातील कामगार संघटना यांची संयुक्त बैठक ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड एम ए पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या बैठकीला सहा राजकीय पक्ष व पंचेचाळीस कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. स्मार्ट प्रीपेड मीटरच्या अंमलबजावणीमुळे सर्वसामान्य नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ठाणे जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड वीज मीटर विरोधी समिती स्थापन करण्यात आली असून लाल बावट्याचा सर्व श्रमिक संघ कार्यालय, भडकमर हॉस्पिटलजवळ, महागिरी, ठाणे येथून या समितीने आगामी कृतीचं निर्धारण केलंय. या विषयावर आयोजित बैठकीत सर्वपक्षीय नेत्यांनी आणि संघटनांनी नागरिकांच्या हितासाठी संघटित लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या बैठकीत comrade Girish Bhave, comrade Krishna Bhoyar, comrade Vishwas Udgi, शेकापचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi, शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, महाराष्ट्र आयटेकचे उपाध्यक्ष कॉम्रेड उदय चौधरी, कामगार नेते राजन राजे, एम ए पाटील, आत्माराम विशे, कॉम्रेड लिलेश्वर बनसोडे आदींनी या विषयावर मार्गदर्शन केलंय. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनात तत्कालीन ऊर्जामंत्री व सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सर्वसामान्य वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यात येणार नाही अशी स्पष्ट घोषणा केली होती. मात्र या आश्वासनाचे उल्लंघन करून महाराष्ट्रात व ठाणे जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचं काम अदानी कंपनीद्वारे सुरू करण्यात आलंय. सध्या फॉल्टी मीटर बदलणे व नवीन वीज जोडण्याच्या प्रकरणांमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया राबवली जाते. ही प्रक्रिया सरकारकडून अदानीच्या माध्यमाने सामान्य जनतेची फसवणूक करण्यासाठी होत असल्याचा आरोप या समितीकडून करण्यात आलाय. ठाण्यातील राजकीय पक्ष, कामगार संघटना आणि जनसंघटना यांच्या पुढाकारानं स्मार्ट प्रीपेड वीज मीटर विरोधी समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीने स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात व्यापक आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलाय. शेतकरी कामगार पक्षाने या बैठकीच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला होता, तर या पक्षानं यापूर्वीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या संदर्भात निवेदन सादर केलंय. सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी या लढ्याला पाठिंबा देण्याचं आवाहन या बैठकीतून करण्यात आलंय.